नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तुम्ही सुद्धा मित्रांनो नोकरीच्या शोधामध्ये असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर आता तुमची जर दहावी किंवा I T I उत्तीर्ण झालेला असेल तर तुमच्यासाठी रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डच्या माध्यमातून ग्रुप डी अंतर्गत मेगा भरती निघाली आहे. या मेगा भरतीच्या माध्यमातून एकूण बत्तीस हजार जागा ज्या आहे ते या ठिकाणी रिक्त जागा भरण्यात येणार आहे. तर यासाठी जे काही ऑनलाईन फॉर्म आहे ते सुरू झालेले आहे. तर तुम्ही सुद्धा जर दहावी किंवा I T I उत्तीर्ण असाल तर यासाठी फॉर्म भरू शकता. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी ऑनलाईन फॉर्म नेमकं कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. दहावी आणि I T I pass झालेले जे काही इच्छुक आणि पात्र विद्यार्थी असतील यासाठी फॉर्म भरण्यासाठी त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
वेबसाईटवरती यायचं आहे आणि क्रिएट अँड अकाउंट नॅशनॅलिटीमध्ये इंडियन इंडिया सिलेक्ट करा. त्यानंतर फुल नेम तुम्हाला टाकायचा आहे. फुल नेम टाकत असताना महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या दहावीच्या मार्कशीटनुसार टाकायचं आहे. तर दहावीच्या मार्कशीटनुसार आपल्या महाराष्ट्रामध्ये अगोदर सरनेम येईल, नंतर फर्स्ट नेम येईल, नंतर मिडल नेम येईल. अशाच पद्धतीने नाव पुन्हा एकदा कन्फर्म करायचं. त्यानंतर नावात बदल झाला असेल, महिला उमेदवार असाल लग्न झाल्यानंतर तर येस करू शकता, नसेल न झाला बदल नावात तर नो करायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, डेट ऑफ बर्थ पुन्हा टाकायची कन्फर्म करून जेंडर सिलेक्ट करायचं आहे, जेंडर कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर फादर नेम टाकायचं आहे, फादर फर्स्ट नेम. त्यानंतर पुन्हा एकदा फादर फर्स्ट नेम टाकायचा आहे, मदर नेम टाकायचा आहे, mother name first name, mother पुन्हा मदर फर्स्ट नेम टाकायचा आहे, कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आधार व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये ईमेल I D आणि मोबाईल नंबर टाकून ते सुद्धा तुम्हाला ओ टी पीच्या माध्यमातून व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्डमध्ये स्मॉल कॅरेक्टर आणि कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्डमध्ये स्मॉल कॅरेक्टर आणि अप्पर केस, लोअर केस, तुमचं नाव at rate one two three अशा पद्धतीचा पासवर्ड तयार करू शकता. त्यानंतर पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि प्रिव्ह्यू अँड क्रिएट अँड अकाउंटवरती क्लिक करून तुमचं तुम्हाला अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. तर आता मी इथे या ठिकाणी सर्व माहिती भरून घेतलेली आहे. पर्सनल डिटेल जे काही आहे तुमचं दहावीच्या मार्कशीटवरती जसं नाव आहे तसं संपूर्ण डिटेल टाकल्यानंतर तुम्हाला आधार व्हेरीफाय करायचं आहे. आधार व्हेरीफाय करण्यासाठी आधार नंबर टाकायचा आहे आणि व्हेरीफाय युजिंग आधारवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लेफ्ट साईडला तुमची जे काही दहावीवरती दहावीच्या मार्कशीटवर जशी डिटेल आहे, नाव, डेट ऑफ बर्थ आणि जेंडर ते दाखवेल. आणि राईट साईडला जे आहे, जर तुमची सेम डिटेल जर आधार कार्डवर असेल तर तुम्हाला चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. आणि जर या व्यतिरिक्त वेगळी डिटेल असेल तर तुम्हाला इथे चेकबॉक्सवरती टिक न करता जशी तुमची डिटेल आहे, स्पेलिंग वगैरे काही बदल असेल किंवा आधारवर जसं नाव असेल तसं इथे तुम्हाला टाकायचं आहे. जर वेगळं असेल तर, नसेल तर तुम्हाला डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. तर ते तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर आता मी व्हेरीफाय झालेला आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर असं ग्रीन झालं पाहिजे, अन्यथा तुमचा फॉर्म पुढे जाणार नाही. आता आपल्याला ईमेल I D टाकायची आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे.
तर आता मी इथे ईमेल I D आणि मोबाईल नंबर टाकून इथे ओ टी पी जनरेट केलेला आहे. ओ टी पी ते टाकून इथे ओ टी पी टाकल्यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेल I D इथे व्हेरीफाय होऊन जाईल. तर आता आपली ओ टी पी आलेला आपल्याला, दोन्ही आपलं व्हेरीफाय सक्सेसफुल झालेलं आहे. व्हेरीफाय इथे ओ टी पी टाकल्यानंतर ऑटोमॅटिक व्हेरीफाय होऊन जाईल. त्यानंतर पासवर्ड टाकलेला आहे, आता कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर प्रिव्ह्यू अँड क्रिएट अँड अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. आता एकदा तुम्हाला संपूर्ण माय डिटेल चेक करून घ्यायची आहे, जी काही पर्सनल डिटेल आहे बरोबर आहे का, तर अकाउंट तयार करण्यासाठी सर्व माहिती बरोबर असेल तर I have recheck करायचं आहे आणि क्रिएट अँड अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा कन्फर्मेशन विचारेल, तुमचं अकाउंट तयार करायचं आहे का, तर इथे प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर आता सक्सेसफुल तुमचं जे काही अकाउंट आहे ते तयार झालेलं आहे. आता तुम्हाला लॉग इन करायचं आहे.
तर आता मित्रांनो, युजर नेम पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर या ठिकाणी इन्स्ट्रक्शन काय दिलेले आहे, इन्स्ट्रक्शन वाचून घ्यायचे आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन दोन ऑप्शन दिसेल, वर आणि खाली, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट इथे डाउनलोड करायची असेल तर इथून ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा डाउनलोड करू शकता. या ठिकाणी आता खाली आपल्याला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी C E N number zero आठ ऑब्लिक दोन हजार चोवीस various various post in level of one of seven C P C pay matrix या ॲडसाठी आपल्याला फॉर्म भरायचा आहे. आता कालपासून फॉर्म सुरू झाले आहेत, बावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत फॉर्म भरू शकता. त्यासाठी रिजन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या रिजनमध्ये फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी कोणत्या रिजनमध्ये कोणत्या कॅटेगरीच्या किती जागा हे माहिती असणं तुम्हाला गरजेचं आहे. त्यासाठी ॲड वाचून घ्यायची आहे. ॲडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा इथूनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. या ठिकाणी पाहू शकता कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहे कोणत्या कॅटेगरीच्या. त्यानंतर तुम्हाला रिजन सिलेक्ट करायचं, त्यानंतर आय वरती क्लिक करायचं आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं. आता आपल्याला पाच स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे. Personal detail, other detail, educational detail आणि प्रोफाईल अपलोड दाखवू आणि शेवटचं प्रिफरन्स. आता या ठिकाणी काही माहिती ऑटोमॅटिक येऊन जाईल रजिस्ट्रेशन करतानाची डेट ऑफ बर्थ, जसं की एज, नाव, father name, mother name, gender, email I D, mobile number. त्यानंतर मॅरिटल स्टेटस सिलेक्ट करायचं आहे, रि रिलिजन टाकायचं आहे, मदर टंग आणि एक्झामची लँग्वेज कोणती आहे तर इथे मराठीमध्ये एक्झाम देऊ शकता तुम्ही. आणि दोन तुम्हाला आयडेंटिटी मार्क टाकायचे आहेत तुमच्या बॉडीवरती जे काय असेल ते. त्यानंतर कम्युनिटी डिटेलमध्ये कोणती कास्ट आहे तुमची, O B C, S C, S T जे काय असेल ते सिलेक्ट करा. नॉन क्रिमिनल असेल तर येस करा. नॉन क्रिमिनलची जी काही डिटेल आहे टाका, कधी इश्यू झालं सर्टिफिकेट, कोणी इश्यू केलं, अशा पद्धतीची संपूर्ण माहिती तुम्हाला टाकायची आहे. नॉन सर्टिफिकेटचा नंबरसुद्धा तुम्हाला मागितलं जाईल. जर तुम्ही या ठिकाणी कॅटेगरीमधून नसाल फॉर्म भरत, तुम्ही जनरलमधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला अनरिझर्व ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी नॉन क्रिमिनल जे आहे ते सेंट्रल तर लागणार आहे. सेंट्रल तर नॉन क्रिमिनल तुम्हाला इथे असेल तर तुम्हाला इथे माहिती द्यायची आहे, नसेल तर तुम्ही नो ऑप्शनवरती सुद्धा टिक करू शकता. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस डिटेल टाकायची आहे. ॲड्रेस डिटेल टाकत असताना प्रेझेंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डंट ॲड्रेस हे दोन्ही एकच असेल तर तुम्ही इथे या ऑप्शन खाली टिक करू शकता. तर मी इथे माहिती भरून घेतलेली आहे आधी आणि सेव्हवरती क्लिक करायचं आणि नेक्स्ट करायचं. अशा पद्धतीने आपली कम्युनिकेशन डिटेल आपली जी आहे ती सेव्ह झालेली आहे किंवा आपण अदर डिटेल, पर्सनल डिटेल आपली सेव्ह झालेली आहे. आता अदर डिटेलमध्ये एक्स सर्व्हिसमॅन, डिसॅबिलिटी, स्क्राईब, त्यानंतर E W E B C
किंवा इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लासमध्ये असाल तर त्याची माहिती द्यायची आहे. त्यानंतर स्क्राईब आणि E B C certificate holder आहे का तुम्ही, ते सुद्धा तुम्हाला विचारताय, तर मी ते नो केलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही यस करू शकता. त्यानंतर एम्प्लॉयमेंटची डिटेल द्यायची, तुम्ही एम्प्लॉई आहे का, तर मी ते नो केलेलं आहे, not applicable. आणि डिटेल ऑफ को तुमचा अप्रेंटिस झाला असेल त्याची माहिती द्यायची आहे, यस किंवा नो करायचं. आणि त्यानंतर बँक डिटेल द्यायची आहे, account number, I F S C code, branch detail येऊन जाईल. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला एज्युकेशनल डिटेल टाकायचे. यामध्ये सुरुवातीला खाली इथे क्वालिफिकेशनचं ऑप्शन दिलेलं आहे. इथून तुम्हाला एस एस सी सिलेक्ट करायचं किंवा matriculation S S C option select करायचं आणि इथे तुम्हाला दहावीचा रोल नंबर, त्यानंतर स्टेट कुठून पास झाले आणि पासिंग डेट आणि इयर एवढी माहिती तुम्हाला इथे सिलेक्ट करून ॲड ऑप्शनवरती खाली दिलेला ॲड आणि या ॲडवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुम्हाला दहावीची माहिती ॲड झालेली दिसणार आहे. आता पाहू शकता मी दहावीची माहिती अगोदर ॲड केलेली आहे, त्याच्यामुळं अशा पद्धतीने तुम्हाला माहिती दिसणार आहे. याच पद्धतीने तुम्हाला I T आयवरती सिलेक्ट करायचं आहे. I T I trade कोणता आहे, state, district, name of institute, date of passing आणि सर्टिफिकेट इश्यू कोण केलं, N C V T, S C V T, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि सर्टिफिकेट टाईप एवढी माहिती तुम्हाला टाकून ॲडवरती क्लिक करायचं आहे. तुमची जर I T I झाला असेल तर I T आयची माहितीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला दहावी आणि I T आयची माहिती ॲड करायची आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. फोटो तुम्हाला इथे जे आहे ते पन्नास ते शंभर के बीमध्ये फोटो अपलोड करायचा आहे. याच्यामध्ये काही गाईडलाईन देण्यात आलेले आहे. हे गाईडलाईन तुम्हाला वाचून घ्यायचे आहे, कशा पद्धतीचा फोटो त्यांना इथे जे आहे ते अपेक्षित आहे. त्यानंतर सिग्नेचरसुद्धा अपलोड करायचे आहेत. तर सिग्नेचरची सुद्धा साईज त्यांनी दिलेली आहे. तर हे ऑनलाईन वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही त्याची साईज जी आहे ते भरपूर व्यवस्थित करू शकता. भरपूर वेबसाईट आहे. तर यामध्ये ब्लॅक किंवा ब्ल्यू इंकने तुम्हाला इथे सिग्नेचर सांगितलेली आहे त्यांनी करायला आणि त्याची साईज जी आहे ते दहा ते तीस ते पन्नास के बीपर्यंत साईज सांगितलेली आहे. अशा पद्धतीने फोटो आणि सिग्नेचर जे आहे ते आपण अपलोड करूया. आणि आता बघा अशा पद्धतीने यांनी काही सॅम्पल पिक्चर दिलेले आहेत, कशा पद्धतीने ॲक्सेप्टेबल आहे. काही गॉगल वगैरे लावलेला तुम्हाला फोटो चालणार नाही आहे. प्लेन एकदम व्यवस्थित नॉर्मल फोटो लागणार आहे. व्हाईट बॅकग्राऊंडचा फोटो अपलोड करा. सिग्नेचर आणि अपलोड केल्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करा. आता आपण शेवटच्या स्टेपमध्ये आलेलो आहोत. आपल्याला इथे आर आर बीसाठी झोन सिलेक्ट करायचे आहे. तुम्ही जी काही एज्युकेशनल डिटेल टाकली त्यानुसार इथे तुम्हाला जी काही पोस्ट आहे ती इथे दाखवण्यात आलेली आहे. आता सर्व पोस्ट तुम्हाला टाकायचे असेल तर सर्व पोस्ट टाकू शकता. याच्यापैकी तुम्हाला सिलेक्टेड पोस्ट टाकायचे असेल तर सिलेक्टेड टाकू शकता. आणि जे तुम्हाला पहिल्या नंबरला पोस्ट टाकायची तुम्ही आधी इथे पहिल्या नंबरवरती ठेवू शकता. त्यासाठी तुम्हाला इथे प्लसचं साईन दिलेलं आहे या पोस्टच्या नावासमोर, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट केलेली पोस्ट जी आहे तुम्हाला बाजूच्या ऑप्शनमध्ये दिसणार आहे ऑर्डर ऑफ प्रिफरन्समध्ये इलिजिबल पोस्ट. अशा पद्धतीने बघा मी एक पोस्ट इथे ॲड केलेली आहे. हा डेमो फॉर्म आहे. अशा पद्धतीने तुम्ही जे आहे ते पोस्ट ॲड करू शकता. आता खालची तुम्हाला जे काही पोस्ट लागत असेल ते तुम्ही इथे ॲड करू शकता किंवा सर्व करायचे असेल तर सर्वसुद्धा तुम्ही करू शकता. बघा दोन ॲड केलेला आहे. जर वाटलं डिलीट करायची डिलीटसुद्धा करू शकता गुणाकाराच्या चिन्हावरती क्लिक करून. त्यानंतर खाली टर्म्स ॲक्सेप्ट करायचे आहे, डिक्लेरेशनमध्ये यायचं आहे. डिक्लेरेशनमध्ये आल्यानंतर खाली इथे जी काही आहे आणखीन जी काही टर्म्स आहेत I hereby declare that ते त्यावरती टिक करायचं आहे. इथे शहराचं नाव टाकायचं आहे, ठिकाण टाकायचं आहे, सही दिसेल तुमची आणि प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आणखीन तुम्हाला ॲड करायचं आहे का विचारता आहे प्रेफरन्स, तुम्ही जर कमी ॲड केली असेल तर मी इथे नो करतो, मला ॲड करायची नाही. तुम्हाला करायची असेल ॲड आणखीन तर येस करू शकता. त्यानंतर जी काही प्रोफाईल आहे किंवा फॉर्म आहे तुमचा प्रिव्ह्यू दिसेल. संपूर्ण माहिती तुम्हाला एक ते दोन ते तीन वेळा चेक करायची. सर्व माहिती बरोबर असेल तर खाली टर्म्स ॲक्सेप्ट करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. काही करेक्शन करायचं असेल तर आताच करू शकता. एडिटचं ऑप्शन दिलेलं आहे, इथून तुम्ही करेक्शन करू शकता. नसेल तर सबमिटवरती क्लिक करा. त्यानंतर पुन्हा एकदा विचारताय, आता एकदा फायनल सबमिट केल्यावर कोणतेही करेक्शन तुम्हाला करता येणार नाही, तर तुम्हाला आताच करायचं आहे का? तर मी सबमिटवरती क्लिक केलेलं आहे. सबमिट केल्यानंतर आपला फॉर्म सबमिट झालेला आहे. आता जी काही फी आहे पाचशे रुपयाची, ते तुम्हाला इथे पे विथ एस बी, इथे जी काही पे विथ एस बी एल जी काही पे आहे या ऑप्शनवरती क्लिक करून
पेमेंट गेटवे ओपन होईल. Net banking, U P I, credit card, debit card, त्यामधून तुम्हाला पेमेंट करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन हिस्ट्रीमध्ये यायचं आहे. इथे आल्यानंतर जे काही पेमेंट केलेलं आहे तुम्ही त्याची इथून प्रिंट काढू शकता आणि जे काही फॉर्म भरला आहे त्या फॉर्मची सुद्धा प्रिंट इथून काढू शकता. काही दिवसांनी याचे ॲडमिट कार्ड येतील. ॲडमिट कार्ड आल्यानंतर तुम्हाला जे काही एक्झामला आहे ते जावं लागणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हा फॉर्म भरायचा होता. काही अडचण असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.